नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो खूप बेसिक विषय आहे, पण खूप इम्पॉर्टंट विषय आहे, खूप महत्त्वाचा आहे. कसं असतं माहिती आहे का, माणसाची जी thoughtprocess आहे ना ती त्याच्या कपड्यावरून कळत असते की माणूस एक्झॅक्टली आतून कसा आहे. त्यामुळे कपडे हे खूप महत्त्वाचे असतात आयुष्यामध्ये. बघा तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये आपण ह्या गोष्टींना भरपूर इग्नोर करत असतो, पण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आपलं जे इम्प्रेशन असतं ना ते आपल्या कपड्यांवर डिपेंड असतं भरपूर, पण आपण ह्या गोष्टींचा कधी जास्त विचार नाही करत. आपल्याला वाटत असतं की लोकांनी मला ॲज it is accept करावं, मी आहे तसं मला लोकांनी स्वीकारावं, पण ही चुकीची गोष्ट आहे. लोक आपल्याला ॲज it is स्वीकारत नसतात. हे माझ्या बाबतीत भरपूर झालंय म्हणून बोलतो, कारण मला माझ्या थॉट प्रोसेसमध्ये बऱ्यापैकी फ्लो होता. मी कॉलेज पिरियडमध्ये असताना किंवा बऱ्याच असे काय प्रसंग घेऊन गेले ना, मी ॲज it आहे असा जायचा. टी शर्ट घातला आहे, खाली आपली साधी फॉर्मल पॅन्ट घातली आहे, नाईट पॅन्ट घातली आहे आणि कुठेही निघालो आणि जाऊन उभा राहायचो मी आपला ॲज अ confidence ने. पण तिथे गेल्यानंतर मी हपकून जायचो, यार सगळे फॉर्मलमध्ये आलेत, मी एकटा आलो आहे आपलं टी शर्ट आणि साधी पॅन्ट घालून. एखाद्या कार्यक्रमात गेलो, तिथे सगळे रंगीत कपडे घालून आलेत आणि मी आपला गेलो ॲज it is उठून. आणि हे भरपूर होत असतं आपल्यासोबत. त्यावेळेस मग आपला जो confidence असतो ना तो त्या लेवलचा राहत नाही आणि आपल्यासोबत भरपूर होतं. इनफॅक्ट आपण एखाद्याला भेटायला जरी चाललो ना, आपण ॲज it is निघून जात असतो, चला भेटून येऊ. पण त्यांनी काय होतं माहिती आहे का, जर तो व्यक्ती आपल्याला ओळखत असेल पहिल्यापासून तर एवढा प्रॉब्लेम येत नाही. पण जर आपण नवीन एखाद्या व्यक्तीला भेटायला चालू असेल ना तर ह्या गोष्टी खूप मॅटर करत असतात, खूप मॅटर करत असतात. सपोज आपण एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूला चाललोय, त्या ठिकाणी फॉर्मल असणं खूप महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी टी शर्ट किंवा एखादी साधा रंगीत ड्रेस जंकी पंकी घालून जर गेलो ना, आपलं खूप बॅड इम्प्रेशन पडतं भरपूर. कपड्यांमध्ये आपली thoughtprocess depict करत असते. व्यक्ती मॉडर्न आहे का जुना आहे हे त्याच्या कपड्यांवरून कळत असतं. त्यामुळे आत्ताची जी जनरेशन आहे ना ती ह्या नवीन गोष्टी खूप ट्राय करत असते. कधी कधी आपण शॉपिंगला जातो आणि कधीही नोटीस करा तर आपल्याला भरपूर व्हरायटीचे कपडे दाखवले जातात, पण आपण आपल्या ज्या डोक्यामध्ये ज्या गोष्टी बसलेत ना त्याच्या पलीकडे एखादी गोष्ट जर आपल्याला दाखवली तर आपण ती घेतच नाही. हे तसलं नको, ही काढ. म्हणजे आपलं जे मन असतं ना ते आपण एखाद्या चाकोरी पट्टीतच चलत असतं, त्याला नवीन गोष्ट ऍक्सेप्ट करायला प्रॉब्लेम येतो. आणि ह्या गोष्टी जे जुने लोक आहेत ना त्यांच्यासोबत तर भरपूर होत आहेत, ते त्यांची ज्या गोष्टी आहेत ना त्या सोडायला तयारच नाही आहेत, किंवा ह्या गोष्टी आपल्यासोबत पण होत असतात. आणि मग कधी एखाद्या वेळेस एखाद्याच्या अंगावर तो ड्रेस दिसला का नाही आणि त्याला जर भारी दिसत असला ना, मग म्हणतो अरे बापरे आपण हा घ्यायला पाहिजे होता, किती छान दिसते. पण एक्झॅक्टली आपण कपडे घ्यायला गेलो ना, आपण आपल्या विचारधारेनुसारच कपडे घेत असतो. ह्या गोष्टी आपण कधी जास्त नोटीस नाही करत, पण ह्या गोष्टी आपल्यासोबत होत असतात भरपूर प्रमाणात. आणि कसं असतं माहितीये का, आपण जी गोष्ट घालतो ना तसं आपण फील करत असतो. आपण एखाद्या दिवशी जर चांगले कपडे घातले ना तर आपला आत्मविश्वास पण त्या लेवलचा असतो. मग जे पण आपण काम करायला जातो ना ते काम होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात असते, भरपूर प्रमाणात. पण ह्या कपड्याला आपण भरपूर दुर्लक्ष करत असतो, हाय असं जात असतो, कुठं बी निघालं ना. आणि कसं होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण एखाद्या नवीन ठिकाणी जातो ना, लोक आपल्याकडे अशा गावठी नजरेने बघत असतात. पण त्या ठिकाणी जर एखादा माणूस जर बऱ्यापैकी गेला असेल, मार्केटमध्ये ज्या गोष्टी चालू आहेत, चालू जो ट्रेंड आहे त्यातील जर कपडे घालून असेल ना, तर त्याच्याकडे सगळ्याचं अटेन्शन असतं, त्याचं एक वेगळंच इम्प्रेशन पडतं. पण ज्यावेळेस आपण जातो ना गावाकडून एखाद्या मोठ्या मॉलमध्ये वगैरे, आपल्याकडे लोक ॲज वेगळ्याच नजरेने बघायला लागतात, अरे हे कुठून आले, आणि त्यांना ते लगेच शो होतं. त्यांना ह्या गोष्टी कधी सांगाव्या नाही लागत की मी यार गावाकडून आलोय, आणि त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. लोक आपल्याकडे नुसतं बघत असतात, अरे काय घालून आले <laughs> आणि मग आपल्याला प्रॉब्लेम यायला लागतो. मग हाय ती पण confidence ढासळून जातो. सिच्युएशन अकॉर्डिंग आपल्याला चेंज व्हावं लागतं सतत. आपण एखाद्या लग्नात चालू असेल तर एखादी वेगळी कपडे असतात, एखाद्या वर्किंग प्रोफेशनमध्ये चालू असेल, एखाद्या ऑफिसमध्ये चालू असेल त्या ठिकाणी वेगळी कपडे असतात, किंवा सिच्युएशननुसार आपल्याला अकॉर्डिंग चेंज करावं लागतं. सगळ्या ठिकाणी आपण जर एकच पॅटर्न घेऊन जात असेल ना तर मग प्रॉब्लेम येतो. परत आपल्याला वाटायला यार लोक आपल्याला किंमत देत नाही, ती आपल्याला दुर्लक्ष करते, ती आपलं काम उशिरा होतंय. पण ह्यामध्ये सगळ्यात मोठा फॅक्टर असतो की आपलं इम्प्रेशन, आपले शूज कसे आहेत, आपले सॉक्स कसे आहेत, आपले ड्रेसिंग सेन्स कसा आहे, आपली हेअरस्टाईल कशी आहे, ह्या ज्या गोष्टी असतात ना ह्या खूप मॅटर करत असतात, खूप भरपूर. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण आपल्यासारख्या लोकांसोबत जॉईन होत असतो. जर व्यक्ती आपल्यासारखी कपडे घालत असेल ना तर आपण लवकर अट्रॅक्ट होत असतो त्यासोबत. पण जर एखादा जर जुन्या पद्धतीचे कपडे घालत असेल ना, आपण त्याकडे जरा थोडंसं वेळ लागतो आपल्याला अट्रॅक्ट व्हायला. भले तो माणूस की आतून कितीही चांगला असू द्या, first impression is very important. एखादं जर आपलं काम खूप लवकर करायचं असेल ना तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. इनफॅक्ट आपलं जे इम्प्रेशन जे पडतं ना ते खूप महत्त्वाचं असतं आणि आपण एक confidence राहतो. जर आपण confidence असेल ना, जास्तीत जास्त लोक आपल्यासोबत जोडत असतात आणि मग आपला confidence आणखी वाढतच जातो आणि आपली जी ग्रोथ आहे ना ती भरपूर वाढत जाते. त्यामुळे वेअरिंग सेन्स हा खूप महत्त्वाचा आहे, भरपूर महत्त्वाचा आहे. आपण ह्या गोष्टीला भरपूर भरपूर इग्नोर करत असतो, पण <laughs> ह्या गोष्टी माझ्यासोबत भरपूर झाल्यात म्हणून बोलतोय. कसं असतं माहिती आहे का, गरिबाच्या जे मुलं आहेत ना त्यांना ऑप्शन नसतो, त्यांच्याकडे असतात एक दोन शर्ट, आलटून पालटून आलटून पालटून तेच घालावे लागतात, त्यामुळे ते ह्या गोष्टीला काय करू शकत नाहीत. बरं, बाय चान्स जर आपल्याकडे थोडे बहुत पैसे असतील किंवा जर आपण त्या लेवलला पोहोचलो असेल तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आपल्यासाठी. मी पुण्यात कंपनीमध्ये काम करत असताना माझी एक मैत्रीण होती आणि तिच्याकडे इतके कपडे होते ना, आज घातलेला ड्रेस नंतर घालायचं म्हणला ना एक महिना येत होता, इतके कपडे होते. आणि ती रोज नवीन सरप्राईज द्यायची, रोज सतत नवीन काही ना काही घालून यायची आणि त्यामुळे सगळ्यांचं अटेन्शन तिच्याकडे असायचं सकाळ सकाळी आल्यानंतर. आणि त्यामुळं तिच्यासोबत तेवढीच लोक जॉईन व्हायचे इतरांपेक्षा भरपूर प्रमाणात. आणि कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्याकडे लोक अट्रॅक्ट होतात, आपला confidence असतो ना, आपल्या गोष्टी पॉझिटिव्हली होत असतात सगळ्या, आणि मग आपली ग्रोथ पण त्या लेवलनी होत असते. आणि आमच्यासोबत आणखी एक फ्रेंड होती जी भरपूर हुशार होती, पण तिच्याकडे दोन तीनच ड्रेस होते आणि तेच तिनं रिपीट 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 करायची. तिच्याकडे टॅलेंट भरपूर होतं, पण एक त्या गोष्टींमुळे आत्मविश्वास कुठेतरी आतमध्ये जाऊन बसला होता. ते बोलण्याचं म्हणलं की माणूस थोडंसं गप्प राहत असतो. येत असून सुद्धा माणूस शांत राहत असतो. आप जाऊ दे, परत ते पुढे बघू. जो व्यक्ती confidence असतो ना तो कधी शांत नाही बसत. समोरचा बोलला की आपण पण बोलून वगैरे वगैरे वगैरे, आणि त्याने आपली जी पर्सनॅलिटी असते ना तिचा आपोआप विकास होत असतो. पण कसं असतं माहिती आहे का, फक्त कपडेच असून नाही चालत, आपल्याकडे चांगले विचार पण असले पाहिजेत, आपलं बोलणं पण त्या पद्धतीचं असलं पाहिजे, आपल्यामध्ये नम्रता असली पाहिजे, आपल्यामध्ये ऑनेस्टी पण तेवढ्या मोठ्या प्रमाणात असली पाहिजे, मग आपली पर्सनॅलिटी भारी बनत असते. नाहीतर बरेचसे लोक आहेत माझ्याकडे एकदम सुटाबुटात एकदम क्लास वन अधिकाऱ्यासारखे, ज्यावेळेस थांबतात आणि मी जातो एकदम नमस्कार सर, सर म्हणतात विमल आहे का, त्यावेळेस मी पूर्ण माझी ती आवाज निघून जाते. ते मी एक वाक्य मला सुद्धा आठवते की सूट बूट में आया कन्हैया. त्यामुळे आयुष्यात ह्या सुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आपलं बॅड इम्प्रेशन पडता कामा नये. नाहीतर खूप भारी भारी कपडे घातलोय आणि मागतोय गुटखा, संपलं, मार्केटच डाऊन होतं दोन मिनिटाला. एखादा माणूस जर खरा जेन्युइन असेल ना त्याच्या नजरेत आपण पडतो त्या ठिकाणी. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचे असते हेअरस्टाईल. कधी केसाला कलर करून जाणं, कोंबडा करून जाणं, हे असल्या गोष्टी नाही चालत. आपल्या ॲज अ फॉर्मल हेअरस्टाईल खूप महत्त्वाची असते. त्यामुळे आपल्या पर्सनॅलिटीवर खूप मोठा इफेक्ट पडतो भरपूर. आणि कसं असतं माहिती आहे का, जेवढं आपण क्लीन राहतो, जेवढं आपण नीट राहतो, तेवढीच जास्त लोक आपल्यासोबत जवळ येत असतात. जर आपल्याकडे ती वैचारिक ताकद असेल ना, लोक आपल्यासोबत आयुष्यभर जोडली जातात. आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्याला प्रचंड आनंद यायला लागतो आयुष्यामध्ये आणि आपलं आयुष्य खूप सुखी होतं. त्यामुळे आयुष्यामध्ये चांगले कपडे घालणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि हा जो प्रॉब्लेम आहे, ह्या प्रॉब्लेम बरेचसे लोक फेस करतायत म्हणून बोलतोय. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण समोरच्याला बोट करत असतो, हा मला व्हॅल्यू देत नाही, हा मला दुर्लक्ष करतो, हा मला किंमत देत नाही, हा मला पाण्यात बघितल्यावानी करतो. बरेचशी कारणं असतात. आपण स्वतःकडे कधी बघतच नाही की बाबा एक्झॅक्टली मी पण कुठेतरी कमी पडत असेल. त्यामुळे ह्या गोष्टी खूप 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 महत्त्वाच्या आहेत आयुष्यामध्ये. त्यामुळे मी ह्या गोष्टीबद्दल बोलतोय. ही गोष्ट बेसिक जरी वाटत असली ना, खूप मोठा इम्पॅक्ट देऊन जाते आपल्या आयुष्यामध्ये. त्यामुळे ह्या गोष्टीला कधी दुर्लक्ष नाही करायचं. कधीही मोठमोठ्या डीमार्टमध्ये, मॉल्समध्ये जायचं, तिथं पॅटर्न काय चालू आहे बघायचं, मार्केटमध्ये एक्झॅक्टली काय चालू आहे त्या पद्धतीने आपल्याला अपडेट करत राहायचं. अदरवाईज एकदा आपण मागं पडलो ना, आपल्याला कोणी विचारत नाही आणि मग आपण बोंबलत बसतो, माझ्यासोबत असं का होतं. त्यामुळे आयुष्यामध्ये ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.